काळम्मावाडी थेट पाईपलाईनचं काम करणाऱ्या काही उपकंपन्यांचं बिल थकीत आहे. जीकेसी कंपनीकडून 14 कोटी रुपयांचं बिल येणं असल्यानं पुईखडी इथल्या कंपनीच्या मुख्य कार्यालयाला कुलूप ठोकण्यात आलं. सुरुवातीपासूनच वादाच्या भोवऱ्यात असणारी काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना आता या प्रकारामुळे पुन्हा एकदा चर्चेत आली आहे.
काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना सुरुवातीपासूनच वादग्रस्त ठरली आहे. कामाच्या सुरुवातीला ठेकेदार कंपनीनं वन्यजीव विभागाची परवानगी न घेता काम सुरू केलं. त्यामुळं वन खात्यानं ते काम बंद पाडलं होतं. त्यानंतर पाईपलाईन जाणाऱ्या अनेक गावात वादविवाद झाले आणि स्थानिक ग्रामस्थांनी अनेकदा काम बंद पाडलं. दुसरीकडं घाई गडबडीत काम पूर्ण करून श्रेय लाटण्याचाही प्रकार घडला. मात्र त्याचवेळी अनेक ठिकाणी काळम्मावाडी थेट पाईपलाईनला गळती लागून कोट्यावधी लिटर पाणी वाया गेलं. आता तर या योजनेतून आणखी एक नवीन वाद समोर आलाय. थेट पाईपलाईनचं काम करणाऱ्या जीकेसी कंपनीकडून सब कॉन्ट्रॅक्टदार कंपन्यांचं सुमारे 14 कोटी रुपयांचं बिल थकीत आहे. त्यामुळं मंगळवारी रात्री पुईखडी इथल्या जीकेसी कंपनीच्या मुख्य कार्यालयाला सब कॉन्ट्रॅक्टदारांनी कुलूप ठोकलं. आमची बिलं मिळत नाही तोपर्यंत कुलूप काढणार नाही, असा इशारा छोट्या मोठ्या ठेकेदारांनी दिलाय. यावेळी road machinery, labour contractor, JCB आणि पोकलॅन मशीन मालक उपस्थित होते. दुसरीकडे जीकेसी कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर राजेंद्र माळी यांना याबाबत विचारल्यावर Kolhapur महानगरपालिकेकडून आम्हाला बिल मिळाल्यानंतर सर्वांची देणी भागवली जातील असं सांगितलं. एकूणच थेट पाईपलाईन योजनेतून मुख्य कंपनी आणि त्यांचे सब कॉन्ट्रॅक्टर यांच्यातील वादामुळं या योजनेला वादाची आणखी एक जोड मिळाली आहे.